समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद सोलापूर मिशन स्वाभिमान कर संकलन मोहीम राबवण्यात आलेली होती. त्या दिवशी सर्व गट विकास अधिकारी, सर्व विस्तार अधिकारी पंचायत, सर्व सरपंच व ग्रामसेवक यांनी एकाच दिवशी मोहीम यशस्वी करून जवळपास 4.5 कोटी रुपयाची करवसुली केलेली आहे, करसंकलन केलेलं आहे. यामध्ये आम्ही आवाहन केल्यानुसार सर्वांनी प्रतिसाद दिलेला आहे. अजून 2 महिने हे अभियान चालणार आहे. यामधले जे विविध घटक आहेत त्या विविध घटकावर ज्या 20% ग्रामपंचायती आम्ही निवड केलेल्या आहेत त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. निश्चितच आम्हाला विश्वास आहे की या अभियानामध्ये सोलापूर जिल्हा हा राज्यामध्ये प्रथम असणार आहे. या ज्या ग्रामपंचायतींनी कर संकलनमध्ये चांगलं काम केलेलं आहे या प्रत्येक तालुक्यातून 6 ग्रामपंचायतीचा सत्कार उद्या दिनांक 31 रोजी जिल्हा परिषदमध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते होणार आहे. इतर सर्वांनाही आवाहन असेल की भविष्यात असं कोणतंही आम्ही आवाहन केल्यानंतर एखादी मोहीम स्वरूपात एखादं अभियान घेत असल्यास सर्वांनी प्रतिसाद द्यावा व आपलं गाव एक आपल्या गावाला चांगली ओळख निर्माण करून द्यावी. धन्यवाद.